श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे श्रावण महिन्यातला सोमवार. उद्या दुसरा सोमवार आहे. या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आलेले आहेत. आपण प्रत्येक सोमवारी महादेवांची पूजा करतो. त्याचबरोबर सोमवारीच नाही तर श्रावण महिन्यामधला प्रत्येक वार हा महादेवांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या कारणामुळे आपण प्रत्येक वारी महादेवांची पूजा करायला हवी. मंदिर असेल तर तिथे जायला हवं आणि काही गोष्टी अर्पण करायला हव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की महादेवांना असं कोणतं फूल आहे किंवा असं कोणतं फळ आहे की जे अर्पण केलं तर आपलं भाग्य जे आहे ते उजळेल. आपलं भाग्य आपल्यावरती रुसलेलं असेल तर त्याच्यामध्ये बदल होतील आणि आपल्याला चांगले परिणाम आपलं भाग्य द्यायला लागेल. तर सर्वात महत्त्वाचं आहे ते धोत्र्याचं फळ आणि फूल. आपल्या सर्वांना माहीत आहे महादेवांना धोत्र्याचं फळ आणि फूल अत्यंत प्रिय आहे आणि या कारणामुळे आपण ते वाहत असतो. पण जेव्हा आपण ते वाहतो त्यावेळी काही उपाय जर केले तर नक्कीच ते आपल्याला फलदायी ठरतात. तर कोणते उपाय आहे, धनवान होण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो, कुठे आपल्याला हे धोत्र्याचं फळ फूल ठेवायचं आहे, शिवलिंगावरती हे कुठे आणि कसे अर्पण करावे, ही सर्व माहिती इन डिटेल या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात प्रथम तर शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ का वाहिलं जातं किंवा फूल का वाहिलं जातं हे आपण बघूया. भगवान शंकरांची पूजा केल्याने आपली रखडलेली कामे पूर्ण होतात आणि आपण जर भगवान शंकरांना भांग आणि धतुरा अर्पण केला तर त्याचा चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो. शिवपुराणानुसार शिवलिंगावरती भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची प्रसिद्ध एक पौराणिक कथा आहे. समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसात वाटून घेतलं. समुद्रमंथनामध्ये विषाचा प्यालाही बाहेर आला, जो कोणीही घेण्यासाठी तयार नव्हते. त्यावेळी देव आणि दानव त्या विषाचा प्याला घेऊन भगवान शंकरांकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिव ते विष प्यायले. विश्वाच्या रक्षणासाठी महादेवांनी ते विष आपल्या घशात स्थिर केले होते. भांग आणि धोत्रा वापरण्याचं महत्त्वाचं कारण काय आहे तर विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव हे बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केले. तेव्हापासून शिवलिंगावर भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण करण्यात आलं. याशिवाय शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची आणखी एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे महादेव नेहमी ध्यानात मग्न असतात. कैलास पर्वतावर ते तप करत असतात. कैलास पर्वतावर प्रचंड थंडी असते. अशा थंडीत उघड्या अंगाने शिवजी तपश्चर्या करत होते. अशा स्थितीत त्यांना ऊब देण्यासाठी भांग आणि धतुऱ्याचा वापर केला जायचा. आजही हिमालयामध्ये भिक्षू लोक जे आहे स्वतःला उबदार ठेवण्यासाठी त्याचं सेवन करत असतात. तर या कारणांमुळे आपण भगवान शिवशंकरांना या दोन वस्तू भांग आणि धतुरा अर्पण करत असतो.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये धोत्र्याचे काही उपाय बघणार आहोत. ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्यांचा फायदा होतो. आपण धार्मिक श्रद्धा ठेवून जर हे उपाय केले तर नक्कीच त्यांचा आपल्याला चांगला फायदा होतो. आपण भगवान शंकरांच्या दर्शनासाठी सोमवारी उपवास केला पाहिजे. भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा सांगितलं जातं. विवाहित महिलांना श्रावण सोमवारचे व्रत केल्याने सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. त्याचवेळी अविवाहित लोकांचे लवकर लग्न होण्याची सुद्धा शक्यता असते. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण सोमवारी विशेष उपाय केले जातात. उपाय केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. जीवनातील त्रास जर दूर करावा असं वाटत असेल तर हे उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. सर्वात पहिलं, पैसे मिळवण्याचा मार्ग. आर्थिक संकटांतून सुटका हवी असेल तर हा उपाय नक्की करा. उद्या आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर दुसरा सोमवार आहे, भगवान शंकरांना आपण धोत्राचं फळ अर्पण करायचं आहे. तर बघा, धोत्राचं फळ सहजासहजी श्रावण महिन्यामध्ये मिळतं, ते विकण्यासाठी सहज उपलब्ध असतं. तर हे धोत्राचं फळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर थोडा वेळ ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपली जी काही आर्थिक अडचण आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे आणि ती दूर व्हावी म्हणून हे फळ जे आहे ते मी घरी घेऊन जात आहे असं सांगायचं आणि हे फळ उचलून घरी आणायचं. आता महत्त्वाचं नाही आहे की तुम्ही जे फळ ठेवलेलं आहे तेच तुमच्या हाताला लागेल किंवा तेच तुम्ही घेऊ शकाल. जे कुठलं फळ तुम्हाला तिथे दिसेल तर ते फळ तुम्ही धोत्र्याचं उचलून आणायचं आणि ते आपल्या आल्यानंतर तिजोरीमध्ये जसं आहे तसंच ठेवून द्यायचं. त्याला धुवत बसायचं नाही किंवा काहीच करायचं नाही, तर ते तसंच आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. त्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होते. तर हा झाला पहिला उपाय. पैसे मिळवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. दुसरा जो उपाय आहे तो आहे संतती प्राप्तीसाठी. नवविवाहित महिलांनी श्रावण सोमवारी देवांचे देवता महादेवांना धोत्राचं फळ अर्पण करावं. भगवान शंकरांना धोत्रा अर्पण केल्याने संतती सुख मिळतं असं सांगितलं जातं. म्हणून आपण श्रावण सोमवारी भगवान शंकरांना धोत्रा अर्पण करा. आता ज्या नवविवाहित स्त्रिया असतील त्यांनी पण करा आणि ज्यांना खूप दिवसांपासून मूलबाळ हवं आहे आणि त्यांना होत नाही तर अशा वेळी भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करून आपण त्यांना धोत्राचं फळ अर्पण करा. याच्यामुळे नक्कीच आपल्याला संतती प्राप्ती होण्यासाठी मदत मिळेल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे की आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये खूप संकटं असतात, दुःख असतात. या संकटांमधून जर आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण सोमवारच्या दिवशी धोत्राचं मूळ जे असतं तर ते मूळ आपल्या मनगटावरती बांधायचं आहे. जर हा उपाय तुम्ही श्रावण सोमवारी केला तर तो नक्कीच फलदायी ठरतो. धोत्र्याचं जे झाड असतं त्याचं थोडंसं मूळ आपण घ्यायचं आहे आणि ते एखाद्या कागदामध्ये नाही, कपड्यामध्ये आपल्याला बांधायचा आहे. आणि हा कपडा जो आहे तो आपण आपल्या डाव्या हातावरती बांधायचा आहे. तुम्ही एखादा लाल पिवळा धागा जो असतो आपला तर तो घेऊ शकता, त्याच्यामध्ये तो ती धोत्र्याची काडी बांधूनसुद्धा तुम्ही आपल्या हातावरती हे बांधू शकता. असं बांधल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख आणि संकटं दूर होतात. वाईट शक्तींपासून जर मुक्त व्हायचं असेल, तुम्हाला जर वाईट शक्तींचा खूप त्रास होत असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकरांना धोत्र्याचं फळ अर्पण करा किंवा धोत्र्याचं फूल अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. आता तुम्ही म्हणाल की हे धोत्र्याचं फळ फूल घरीच अर्पण करायचं की मंदिरामध्ये जाऊन? बघा, पहिला जो उपाय सांगितलेला आहे तुम्हाला धोत्र्याचं फळ घरी घेऊन यायचं आहे, तर त्या उपायामध्ये तुम्ही धोत्र्याचं फळ जे आहे ते शिवमंदिरामधूनच घरी घेऊन यायचं आहे. आणि बाकीचे जे उपाय आहेत ते तुम्ही घरी जरी शिवलिंगावरती हे फळ अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी सकाळी मंदिरात जाऊन भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची धूप, दीप, फळं इत्यादींनी आपण पूजा करायची आहे आणि व्रत घ्यायचं आहे. या दिवशी भगवान शंकरांचा जलाभिषेक करावा. यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र, अक्षदा, चंदन, तीळ इत्यादी अर्पण करून भगवान शिवाला 5 फळे अर्पण करावीत. पूजा केल्यानंतर संध्याकाळी शंकराला मिठाई अर्पण करा. दानधर्मातही श्रावण सोमवारचं विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच उपवास करण्याबरोबरच गरजू व्यक्तींना अन्न किंवा मग पैसे दान देण्याचं सुनिश्चित करा आणि त्यांना ती मदत नक्की करा. कारण तुम्ही जर या गोष्टी कराल तर नक्कीच भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपलं आयुष्य सुलभ आणि संपूर्ण होण्यास आपल्याला मदत होईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.